नमस्कार. आज आपण केंद्र सरकारच्या एका खूप मोठ्या निर्णयाबद्दल बोलणार आहोत. ही बातमी देशभरातल्या गहू आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी तर खूपच महत्वाची आहे. चला तर मग बघूया नेमकं काय ठरलंय. हो, अगदी बरोबर. तब्बल 4 वर्षांपासून शेतकरी ज्या निर्णयाची वाट बघत होते, ती प्रतीक्षा आता संपली आहे. केंद्र सरकारने निर्यातीवरची बंदी अखेर उठवली आहे. तर झालं असं आहे की गेल्या 4 वर्षांपासून गव्हाच्या निर्यातीवर जी बंदी होती, ती आता सरकारने पूर्णपणे काढून टाकली आहे. म्हणजे गहू आणि साखर या दोन्हींच्या निर्यातीला आता ऑफिशियली परवानगी मिळाली आहे. यामुळे देशभरातल्या शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे, हे नक्की. आता प्रश्न हा आहे की नक्की किती निर्यातीला परवानगी दिली आहे. चला जरा आकडेवारीवर नजर टाकूया, म्हणजे आपल्याला या निर्णयाचं महत्त्व आणि त्याचा आवाका लगेचच लक्षात येईल.
तर बघा, सरकारने तब्बल 25 लाख मेट्रिक टन कच्च्या गव्हाच्या निर्यातीला मंजुरी दिली आहे. हा आकडा खूप मोठा आहे आणि याचा थेट परिणाम आपल्या बाजारपेठेवर होणार आहे.
आणि थांबा, इतकंच नाहीये. याच्यासोबतच गव्हापासून बनवलेली जी उत्पादनं आहेत, म्हणजे समजा पीठ, रवा वगैरे, त्यांच्यासाठी सुद्धा अतिरिक्त 5 लाख मेट्रिक टन निर्यातीला परवानगी दिली आहे. म्हणजे बघा, एकूण 30 लाख मेट्रिक टन गहू आणि संबंधित उत्पादनं देशाबाहेर जाणार आहेत. आता गव्हाचं तर झालं, पण ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. सरकारने 5 लाख मेट्रिक टन साखर निर्यात करायला पण परवानगी दिली आहे. त्यामुळे त्यांनाही याचा मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर 25 लाख मेट्रिक टन गहू, 5 लाख मेट्रिक टन गव्हाची उत्पादनं आणि 5 लाख मेट्रिक टन साखर. हे आकडेच सांगतात की हा निर्णय किती मोठा आणि महत्वाचा आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की सरकारने हा निर्णय आत्ताच का घेतला? याच्या मागे नक्की काय कारणं आहेत? चला जरा ते समजून घेऊया.
यामागे सरकारचे दोन मुख्य हेतू दिसतायत. एक म्हणजे देशातली बाजारपेठ स्थिर ठेवायची आणि दुसरं शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळवून द्यायचा. त्यात भर म्हणजे यावर्षी गव्हाचं उत्पादन खूप जास्त होण्याची अपेक्षा आहे आणि साखरेचं उत्पादनही वाढलेलं आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच सरकारने हे महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. खरं तर या निर्णयाचा सगळ्यात मोठा आणि थेट परिणाम होणार आहे तो शेतकऱ्यांवर. अनेक वर्षांपासून दबावाखाली असलेल्या गहू आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही बातमी म्हणजे खराच एक मोठा दिलासा आहे. याला दिलासादायक निर्णय का म्हणतायत? कारण यामुळे शेतकऱ्यांवरचं एक मोठं दडपण आता कमी झालंय. आपल्या मालाला योग्य भाव मिळेल की नाही, ही जी सततची चिंता होती, ती आता काही प्रमाणात तरी नक्कीच कमी झाली आहे. आणि याच भावनेमुळे साहजिकच शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण तयार व्हायला मदत होईल. शेवटी 4 वर्षांची प्रतीक्षा संपली आहे.
बरं, निर्णय तर झाला, पण आता पुढे काय? याची अंमलबजावणी कशी होणार आहे? विशेषतः साखर कारखान्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तर असं आहे की जे साखर कारखाने या अतिरिक्त निर्यात कोट्यासाठी उत्सुक आहेत त्यांना आपली तयारी दाखवावी लागणार आहे. आणि हो, यासाठी ऑर्डर निघाल्यापासून फक्त 15 दिवसांची मुदत दिली आहे. म्हणजे ज्यांना यात रस आहे त्यांना थोडी घाई करावी लागेल. तर सरकारने खूप मोठं पाऊल उचललंय, यात शंका नाही. पण आता खरा प्रश्न हा उरतो की या निर्यात मंजुरीमुळे आपल्या देशातले बाजारभाव खरंच स्थिर राहतील का आणि शेतकऱ्यांना याचा फायदा दीर्घकाळासाठी मिळत राहील का? यावर नक्कीच विचार करायला हवा.